पालघर जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघांमध्ये गृह मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघांमध्ये पंच्याऐंशी वर्षावरील आठशे चौऱ्याण्णव ज्येष्ठ नागरिक व एकशे वीस दिव्यांग मतदारांचे मतदान. भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीकरिता वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. पालघर जिल्ह्यात मतदानाकरिता मतदान केंद्रावर उपस्थित राहू शकत नसलेल्या व प्रपत्र बारा ड भरून दिलेल्या पंच्याऐंशी वर्षावरील ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग मतदारांना टपाली मतदान पथकामार्फत गृह टपाली मतपत्रिकेद्वारे मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मतदारांचा गृह मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. सदर सुविधेअंतर्गत एकशे अठ्ठावीस डहाणू अनुसूचित जमाती विधानसभा मतदारसंघांमध्ये पंच्याऐंशी वर्षावरील पंचाहत्तर ज्येष्ठ नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला. एकशे एकोणतीस विक्रमगड अनुसूचित जमाती विधानसभा मतदारसंघांमध्ये पंच्याऐंशी वर्षावरील सदुसष्ट ज्येष्ठ नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला तर दहा दिव्यांग मतदाराने देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावला. एकशे तीस पालघर अनुसूचित जमाती विधानसभा मतदारसंघांमध्ये पंच्याऐंशी वर्षावरील दोनशे तेहतीस ज्येष्ठ नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला तर पंचावन्न दिव्यांग मतदाराने देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावला. एकशे एकतीस बोईसर अनुसूचित जमाती विधानसभा मतदारसंघांमध्ये पंच्याऐंशी वर्षावरील सत्तेचाळीस ज्येष्ठ नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला तर एकवीस दिव्यांग मतदाराने देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावला. एकशे बत्तीस नालासोपारा विधानसभा मतदारसंघांमध्ये पंच्याऐंशी वर्षावरील एकशे सतरा ज्येष्ठ नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला तर दहा दिव्यांग मतदाराने देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावला. एकशे तेहतीस वसई विधानसभा मतदारसंघांमध्ये पंच्याऐंशी वर्षावरील तीनशे पंचावन्न ज्येष्ठ नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला तर दहा दिव्यांग मतदाराने देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावला. जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघांमध्ये गृह मतदान एकूण एक हजार चौदा झाले आहे.